उडत पण नाही.
फुटबॉल.
जा कुठल्या गल्लीत <laughs> शॉर्टकट मारत चालले ट्रॅफिक मधून बघा. जय श्रीराम मित्रांनो. चला तर मित्रांनो, आत्ता आम्ही झालोय सगळे फ्रेश, निघतोय, चेकआउट करतोय. हा बघा, रात्री तर दाखवला, आता दिवसा बघा असं हॉटेल होतं आमचं. झाली तयारी बहुतेक आमची, आता निघतो अयोध्याकडे. हा इकडे गाडी धुवायला गेला का काय समजा नाही, 2.5 तास लागले याला. यानेच उशीर केलाय ते संदेश भगत. सो चला निघतो आम्ही आता. गाडी आली, मस्त वॉश केली गाडी, धुतून माखलेली पूर्ण, आतून बाहेरून पूर्ण माखलेली धुलेली. इथे आपण काल पार्किंगला केली ती गाडी महाकुंभच्या इकडे, फुल वाट लागलेली गाडीची. आता मस्त वॉश केले आतून बाहेरून, तरी पण माखणारच आहे जाता जाता, पण एवढी पण नाही, इकडे जास्तच धूल होती. चकाचक ऑइल वॉशिंग केले वाटतं यांनी. एवढा वेळ लागला यायला? हा 2.5 तास गेले.
2.5 तास म्हशी कशा बॉर्नन बसतात तसं तुम्ही बॉर्नन बसलो होतं.
हा मग तोपर्यंत आपला नाश्ता झाला असता, टाइमपास नसता झाला.
ते सांगतं काय, म्हशी कशा बॉर्नन बसतात चिखलान, तसं तुम्ही मागं बसलो होतं. एवढे तुम्ही शेंगदाणं, चण, लाल वाटाणं, कालं वाटाणं, पिवळं वाटाणं.
<laughs>
वास सुटाला गाडीला आंबाट.
चला
जय श्रीराम.
जय श्रीराम, नंदाई माते की जय.
जय श्रीराम. चला तर मित्रांनो, आम्ही आता प्रतापगड इथला युपी मधला, तिकडून आता निघतोय अयोध्येकडे जाण्यासाठी. तिकडे लागेल बा असं.
ऐकलेलं.
ओके.
पाणी
इथून आम्हाला आता 120 किलोमीटर दाखवतोय अयोध्या. जातील तरी पण पोहोचायला आम्हाला 4-4.5 तास जातील.
अरे बापरे, ट्रॉफिक.
ट्रॉफिक आहे ना.
नाही, हा माणूस बघ कसा पत्रावलं सुकवतोय, कशासाठी काय माहिती नाही.
चला डिझेल फुल करून घेतो आम्ही.
2000 का जाएगा ना?
हाँ तो हो जाएगी तो.
2000 कडा 1900 हो गया.
चला इकडे नाश्ता करतो आता. काय खायचा, पिझ्झा वगैरे काय? छोटा छोटा नाश्ता काय मिळेल तो खायला लागेल. हे बघा, पण आता मसाला डोसा आणि सँडविच आणि चाय मागवले, मस्त पिऊन झालंय, नाश्ता करून झालाय. काय बोलतो तू?
काय नाही, तर लिनेशचं म्हणणं असं आहे का जर तुम्ही मला जेवण नाही दिलं तर मला ब्रेन हॅमरेज होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्याच्यामुळे आता त्याला सँडविचची पूर्ण प्लेट.
पूर्ण प्लेट त्याला आम्ही खायला दिलेली आहे आणि त्यांनी पोटभर खावं. उद्या जर ब्रेन हॅमरेज झालं तर आमच्या मागे तो प्रॉब्लेम होऊ शकतो. तर आता आम्ही
ऍसिडिटी होईल.
नाही नाही, खोटा बोलतोय तो, माझ्याकडे पुरावा आहेत दोन. तो संदेशला किंवा अनिल दादाला विचारू शकतोय हा का बोलला.
आणि लोकेशन लावतो, सांगतो रस्ता चुकीचा आहे नेहमी. हा झोपेतून उठतो, रस्ता चुकीचा आहे सांगतो.
आणि रात्री हा रस्ता चुकलेला, रात्री वेगळ्याच रूम मध्ये घुसलेला.
चला चाय घेतो आता मस्त. आणि ना अरे याचा टायरच फिरलाय.
नाही नाही, त्याचा तुटला रे, हे तुटला डायरेक्ट एक्सल तुटला त्याचा.
ते
झाला शिराला आता.
हा खूप वाईट.
चला मित्रांनो, आमचा नाश्ता वगैरे सगळा झालाय आणि नेहमीप्रमाणे आमचा आज पहिल्यांदाच एवढा उशीर झालाय, 12 वाजलेत निघायला.
रात्री खूप आराम केला ना,
रात्री आराम केला भरपूर, कारण की पहिल्याच याला झोपलो नाही, कंटिन्यू आलो आम्ही इकडे प्रयागराजला, त्याच्यामुळे काल
काल जास्त आराम झाला, त्याच्यामुळे आज लेट निघालेलो आहोत.
आज लेट निघालो
आता आम्ही चाललेलो आहोत अयोध्याला.
अयोध्याला.
अयोध्या साधारण इथून 100 किलोमीटर आहे. तर बघूया रस्त्यात किती ट्रॉफिक लागते, काय होतं ते.
पण बघूया
जय श्रीराम,
तसं तसं आम्ही पोचू हळूहळू.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आणि याचा ब्रेन स्ट्रोक जरा देवाने लवकर बरा करावा इच्छा आहे, गंगेला सांगितलं आहे.
गणपती मोरया.
तर प्रभू श्री रामाला पण सांगू का जरा खाल्यानंतर ब्रेन ट्युमरचा प्रॉब्लेम होऊ
ब्रेड हॅमरेज
खाल्यानंतर ऍसिडिटी, ऍसिडिटी लेट केलं.
शकतो. खोटं बोलायचं नाही, गंगा स्नान करून आले, पापाला धनी पडू नकोस.
काल ब्रेम हँजी बोला ना. हा,
ऑलरेडी तू पाप धुवून आलेस, तर काय केलं तिथे गंगे स्नान ते काय माहिती नाही.
ब्रेम हँजी हँजी बोला ना.
आता पुण्य करायचे आपल्याला सगळ्यांना.
हा, आणि खोटं बोलून सुरुवात करू नको दिवसाची. तू बोलला तर हो सांग, मी असं बोललो का मला ब्रेन हॅमरेज होऊ शकतो.
तर तुला ते नाही, तुला जर पुण्य करायचं असलं ना, दान करायला लागेल तुला, बरोबर आहे? पहिला सुरुवात माझ्यापासून कर.
दान
हा, पुण्य करण्यासाठी दान करायची आवश्यकता नाही.
सुरुवात माझ्या सुरुवात कर दान करायची.
मन साफ पाहिजे. आमचं मन सगळ्यांचं साफ आहे, फक्त दिनेश सोडून.
चला शेटनी गाडी वेडी धुतले मस्त, पेपर टाकलेत खाली.
आमच्या गाडी
आता डबल गाडीची वाट नाही लागल पाहिजे.
मशीनच्या बोरात बसतात तसे बसले होते.
पण प्रयागराजला एवढी धूल होती ना बाबा, अक्का भंडाऱ्याना माकाची गाडी सगळ्यांची <laughs> एवढी.
नाही ते
पण युपी सरकारने व्यवस्था खूप छान केलेली. म्हणजे आता समज शेवटच्या अंघोळ आहे, स्नान आहे 26 तारखेला, पण जे आतापर्यंत जेव्हापासून महाकुंभमेळा भरला आहे तेव्हापासूनची जी सुख सुविधा होती ती खूप छान होती.
हा,
आणि ते आता बघितल्यानंतर ते लक्षात आलंय का सुविधा चांगली होती. काही जण सांगत होते का असं तिथे एवढं आहे, हे आहे, ते आहे, सुविधा चांगल्या नाही, पण खूप चांगली सुविधा केलेली.
चालेल.
आयोजन व्यवस्थित केलं.
आणि आहेत माणसं पण चांगली आहेत इथली, काय
हा, इथली
हा, म्हणजे असं काही
सपोर्ट केला काय काय लोक.
मन मी काय म्हणजे
उद्धट नाही,
लोकल लोक पण खूप चांगले आहेत
खूप चांगले,
उद्धट नाही,
आणि
उद्धट नाही, चांगले बोलतात.
चांगलं नाही.
सांगतात व्यवस्थित सगळ्या गोष्टी.
चला आपण जाऊया आता अयोध्याकडे. प्रथमच चाललोय आम्ही, मी तर पहिल्यांदाच चाललोय.
आम्ही पहिल्यांदाच चाललोय.
आम्ही पण सर्वच अयोध्येला पहिल्यांदा
जाऊन आले असतील सगळे,
नाही ना, पहिल्यांदाच.
चाललोय.
पहिल्यांदाच चाललेत. राम लल्लाला बघणार आम्ही,
राम जन्मभूमी अयोध्या.
जन्मभूमी.
जमला तर दिनेशला आम्ही सोडून येणार आहोत तिकडे.
हो, त्याचा मित्र मंगेश गेला अर्धावट सोडून.
कधी कधी गेला?
तर मित्रांनो, मी प्रयागराजला 4 वेळा माझं प्लॅनिंग कॅन्सल झाली आणि आता मी मंगेशचे एवढे धन्यवाद देतो की त्याच्या नशिबाने मला यायला भेटला.
मंगेश भगत, त्याच्यामुळं काय झालं, आमचा एक महिन्यापासून प्लॅन ठरलेला.
मंगेश भगत.
आमचे एक अजून एक मेंबर होता, त्याला कामानिमित्त मिथुन शेतकंदे, त्याला कामानिमित्त जमलं नाही यायला. पण अजून एक आमचा मेंबर होता मंगेश भगत, त्याने आयत्या वेळी आम्हाला कल्टी दिल्यामुळं आम्हाला ते अशोक खुटलेला घेऊन यावं लागलं इकडं.
जमलं नाही आलं,
फक्त मंगेशच्या जरा फॅमिली प्रॉब्लेम असल्यामुळं तो येऊन गेलाय.
येऊन गेला.
सीबीएसची परीक्षा आहे,
हा, तो येऊन गेलाय. पण असू दे, चांगली गोष्ट आहे.
काय मित्राच्या त्याच्या काय
त्याच्यामुळं मंगेश भगतमुळं अशोक खुटलेला इथे येण्याची संधी मिळाली.
त्याच्यामुळे संधी मिळाली आणि झाला, इच्छा पण पूर्ण झाली. 4 वेळा कॅन्सल
आणि योगायोगाने अशोकने मला पहिल्यांदा पण विचारलेलं का कुठे चाललंय म्हणून, मी त्याला सांगितलेलं का प्रयागराजला चालू येतं का, पण त्यावेळी आमची ऑलमोस्ट गाडी फुल होती. पण अचानक मंगेश भगत कॅन्सल झाल्यामुळे अशोक खुटलेला ती संधी भेटली आणि त्या संधीचं त्याने आतापर्यंत सोनं
हॅलो
सोनं केलंय.
केलंय आणि त्याच्यामार्फत आमचं पण सोनं होईल युट्यूब चॅनलला,
हॅलो, हा बोल.
चला
आमची पण थोडीफार प्रसिद्धी होईल.
आता चाललो होतो अयोध्येला. अयोध्येला हां, आता निघालो.
चला, तुम्ही पण कमेंट करा मस्तच व्हिडिओ बघून. जातो आम्ही आता अयोध्याकडे.
हां,
यांच्या हस्ते भूमिपूजन झालेला होता आणि भूमिपूजन पार पडल्यानंतर जानेवारी
तर इकडे पोलिसांचा एवढा काही त्रास नाही, कारण की आम्ही जो UP मध्ये आल्यापासून एक पण पोलिसांनी आम्हाला अडवलं नाही आणि कोणालाच नाही अडवत.
खूप सहकार्य करतो.
सपोर्टेड आहेत पोलीस
सहकार्य करतात.
आणि कुठल्याही प्रकारचा पोलिसांचा त्रास नाही इकडे. प्रत्येक तीर्थक्षेत्राला जाण्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन पण केलं जातं त्यांच्याकडून, का कुठल्या रस्त्याने गेलं पाहिजे, कुठून
मागे हां,
कसं गेलं?
गेलं पाहिजे, कसं गेलं पाहिजे. आणि शक्यतो रात्री प्रवास टाळण्याचा त्यांचा सांगणं असतंय, रात्री तुम्ही प्रवास करू नका. पण आम्हाला जाऊस, आम्ही रात्री प्रवास करतो.
टार्गेट तर सेट असं ना.
टार्गेट सेट केलेलं आहे आम्ही.
हां हां,
आणि दिनेश, आमचे दिनेश शेठ आहेत, यांचा खूप मोठा हातभार आहे आमच्या प्रवासात.
मेन हॅमरेज
तो कंटिन्यू जेव्हापासून गाडी चालू असल्यामुळं,
सगळ्यांची सेवा करतात ते, सगळ्यांची सेवा करतो.
वेळोवेळी मार्गदर्शन.
जेव्हापासून गाडी म्हणजे गाडी जशी रनिंग होते तो जागाच असतो, तो काही गाडी झोपत नाही.
कोण झोपला तर उठवतो आणि स्वतः झोपतो.
कोण झोपला तर उठवतो, हा पण विषय आहे. त्याला काय पडलेलं नाही कोणाची, साधारण विचार केला तर, कारण का त्याला त्याचं पोट महत्वाचं आहे आणि त्याला झोप महत्वाची आहे.
झेंडा बघा किती मोठा आहे.
केंद्रीय रिझर्व्ह पोलीस.
आणि मित्रांनो, काल जर आमचे ट्रॅफिकमध्ये 6 तास नसते गेले ना, तर आम्ही डायरेक्ट अयोध्येलाच जाणार होतो.
आदल असतो आपण.
अयोध्याचं आतापर्यंत आम्ही म्हणजे श्री प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेऊन आम्ही पुढच्या मार्गाला निघालो असतो.
दर्शन पुढच्या प्रवासाला निघाला.
पुढच्या प्रवासाला निघालो असतो.
तर काल आमचं प्रयागमध्ये साधारण एक 10 किलोमीटर साठी 6 ते 7 तास गेले.
10 6 तास गेले.
आता खूप
3 वाजता निघालेलो आम्ही काल.
10 वाजले तरी 10,
<laughs> 10
गावात नाही
9, 10, 10.
8 वाजेपर्यंत बाहेर निघलो प्रयागराजमधून.
भूल भुलैया.
भरपूर वेळ गेला.
त्याच्यामुळे झोप पण लागत होते सगळ्यांना, त्याच्यामुळे तिथे झोपलो. मग आता निघलोय लेट थोडा जवळ उठून. आणि पाठी बसून बसून पाय तर सुजलेले दाखवलेत, म्हणून आता पुढं बसलोय.
आता चाललोय
चाललंय, चला.
एक.
जय श्रीराम, जय श्रीराम.
ये प्रयागराज है, ये प्रयागराज है. एक नंबर गाणं आहे, एक नंबर गाणं आहे. गाणं एवढा फेमस झालं ना या महाकुंभमुळे. डेंजर झोपलाय, डेंजर. हा, ब्रेक दाबल्यावर गेला मग खाली. अरे, अजून टोकावते.
ऊन है, गर्मी हो रहा है.
तो भर उन्हा कसला झोपलाय बरं.
नाही, तिकडे हो ना.
या ट्रॅफिक मधून एवढा उशीर झालाय ना आमचा जामच टायमाच्या झाले.
कुठे बसा
आता ट्रॅफिक मधनं ड्रायव्हर कंटाळून दुसरा ड्रायव्हर आलाय.
टाइम टेन्शन गंजा बन.
आमचा ड्रायव्हर वैतागला, ट्रॉफिक मध्ये वैतागतोय, पण प्लेन
वैतागला.
ते गंजा बन म्हणजे टेन्शन, नो टेन्शन गंजा बन.
रोडला त्याला गाडी दिली तर मस्त झालं होतं.
कारण की ही पण ट्रॉफिक बारकीच आहे, पण एक तास झाला इथे आम्हाला, एक तास, तरी पण जास्त हालत नाही गाड्या.
बाकीची
अजून पुढे अजून रेड दाखवतोय.
पण आम्ही काय जिद्द सोडणार नाही.
<laughs>
जिद्दीला पेट्रोल सुटले, त्याच्यासाठी तिने शेटला बरोबर आणलेला आहे आम्ही.
आता बघ, काजू कतरी खायची, काजू कतरी
आता आम्ही खाणार आहोत काजू कतरी.
अमोल.
अमोलची फेमस काजू कतरी इकडे भेटते
कोण बोलताय?
भेटायला पाहिजे.
आणि दिनेश Khutale यांना खूप आवडलेली आहे ती.
आत्ताच 12 वाजता आम्ही नाश्ता केलाय आणि आत्ता इथे वाजले 1:30 ट्रॉफिकमध्येच. अजून जेवणाचा टाइम होईल आता. जेवणाचा टाइम होईल आता.
12 रुपये लागतो.
काय काय बोलतो जेवणाबद्दल
नाही, जेवायला तर लागेलच. जर जेवलो नाही तर आमच्या माणसाला ब्रेन हॅमरेज होऊ शकतो, त्याच्यामुळे जेवणं गरजेचं आहे.
नवीन शोधला बेगावेचा.
आता तुमचा मला तर असं वाटतंय जे व्हिडिओ बघणार आहेत ते त्यांचं मत कळवावं का जेवलं नाही तर ब्रेन हॅमरेज होऊ शकतो का?
तू?
त्याचं असं म्हणणं आहे का मला ब्रेन हॅमरेज झालं तर तुम्ही काय करणार जर मला जेवण नाही भेटलं तर वेळेवर.
कुठला ते?
त्याच्यामुळे आता आमचा असा विषय आहे का या ट्रॉफिकमधून बाहेर निघल्यानंतर आम्ही पहिले जेवायला थांबणार.
आम्ही नाही जेवलो तरी त्याला जेवायला घालणार. त्याचं नाव दिनेश कुठले, त्याच्यात दाखव त्याला कोण आहे तो दिनेश कुठले, समजला पाहिजे. आता तोंड कशाला लपवतोय? आणि त्याचा दुसरा एक त्याने असं संशोधन लावलंय का टायर जर मोठे असले गाडीचे तर मोबाईल चार्जिंग खूप फास्ट होते आणि स्पीड असला का
जर स्पीड असलं तर, जर स्पीड असेल तर मोबाईल चेंज होते.
टायर मोठे असले जास्त फास्ट होते चार्जिंग, असं त्याचं संशोधन आहे.
लोक
आता तुमचं मत कमेंटमध्ये तुम्ही कळवा.
मग जाम ट्रॅफिक आज तर बेहिशेबी ट्रॅफिक आहे.
समोर पोलीस आहेत, त्यांना पण घे.
कुठे तिकडे पोलीस बसलेत. काय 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 सांगायचं आहे?
दरोगा दरोगा.
काय नाही, आता अयोध्या इथून 70 किलोमीटरवर आहे, पण आम्ही इथल्या स्थानिक पोलिसांना विचारल्यानंतर असं समजलं का अयोध्यामध्ये खूप गर्दी आहे. ती गर्दी असल्यामुळे ही ट्रॉफिक 70 किलोमीटर मागे थांबवलेली आहे. जशी अयोध्यामधली गर्दी
येते सर.
ट्रॉफिक कमी होईल.
कमी होईल त्याच्यानंतर ह्या गाड्या सोडल्या जातील. आता किती वेळ लागेल त्याला सांगता येत नाही, असं पोलिसांच्या इथल्या स्थानिक प्रशासनाचं मत आहे. आता पुढे काय ते तुम्हाला पुढे दाखवू, किती वेळानंतर ट्रॉफिक सॉल्व्ह होते, कधी होते, कशी काय ते. चला भेटूया पुढे आपण.
तर मित्रांनो, आम्हाला असं इथल्या पोलिसांकडून समजलंय की अयोध्येमध्ये एवढी गर्दी झाली ना, म्हणजे फुल ट्रॅफिक जॅम झाले अयोध्या. तर 70 किलोमीटर आधीच इकडे ट्रॅफिक थांबवले. म्हणजे ही जी ट्रॅफिक बघताय तुम्ही, हे बघा, सगळे इकडे 4-4 तासापासून थांबलेले आहेत. आणि आम्हाला वाटलं आम्हालाच वेळ झालाय. आम्ही पण आता 2.5 तास झाले, 15 किलोमीटर आलो इथे. 2.5 तासापासून आम्ही ट्रॉफिकमध्येच आहोत. अजून आता पोलीस बोलतात की किती वेळ लागेल काय सांगू शकत नाही. जोपर्यंत अयोध्येमध्ये ट्रॅफिक कमी होत नाही तोपर्यंत ह्या गाड्या पुढे सोडणार नाही. त्याच्यामुळे हे यांना इथं 4 तास झाले हे इथंच थांबून आहेत. बघूया आता किती वेळ लागतोय. चला, 6 वाजल्यापासून वेटिंगला आहेत गाड्या. आता वाजले 2. हे बघा, 6 वाजल्यापासून गाड्या सोडत नाही पोलीस आणि आता 2 वाजलेत. जोपर्यंत तिकडून ऑर्डर येत नाही तोपर्यंत गाड्या सोडणार नाही बोलतेत. अर्ध्या तासांनी पण सोडू शकतात, नाहीतर 5-6 तासांनी पण सोडू शकतात. आता दुसरा काय ते पर्याय निवडायला लागेल. बघूया आता काय बोलते ते, यांना विचारतो.
हे बघा, याही रॉंग साईडला लावले पार्किंगसाठी.
आणि फुल ट्रॉफिक आहे.
फुल ट्रॅफिक आहे.
सकाळी लोक 6 वाजल्यापासून इथे उभे आहेत. आता वाजत आलेले आहेत साधारण 2 वाजलेले आहेत.
2 वाजलेत.
सकाळी 6 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत इथे ट्रॉफिक आहे आणि गाड्या, एकही गाडी प्रयागराज वरून येणारी गाडी एकही गाडी आतमध्ये सोडत नाही. त्याच्यामुळे तर किती वाजता सुटेल, कारण का अयोध्यामध्ये खूप गर्दी झालेली आहे आणि खूप ट्रॉफिक आहे अयोध्येमध्ये.
भारत कुठं आलोय? खेती बाड़ी से गांव गांव से हमें हम जा रहे हैं अयोध्या. अयोध्या जाके ही रहेंगे. अभी देखते छोड़ते या का नहीं. <laughs> सगळ्या ठिकाणी बॅरिकेड लावले, जिकडे जिकडे शॉर्टकट आहे तिकडे. आता बघूया पुढे काय होतंय आमचा पुढे गेल्यानंतर. फायनली आम्ही शॉर्टकट मारल्याचा फायदा झालेला आहे, कारण की मागच्या सिग्नलला फुल ट्रॅफिक, म्हणजे सकाळी 6 वाजल्यापासून गाड्या थांबलेत, ते सोडलेत नाही. तर आम्ही दुसरा शॉर्टकट मारला, पुढे गेलो गाडी हे करून दुसऱ्या रूटने आलो गावगावातून, तर त्याचा फायदा हा झालेला आहे.
ब्लॉक आहे तांबडा मारते.
तर बरंचसं अंतर आम्हाला कापता येईल, कट मारीत मारीत चाललोय.
10 किलोमीटर तर कापला होईल.
आलोय. अजून थोडी पुढे ट्रॉफिक दाखवतोय, पण जाऊ तिकडून सोडतील गाड्या.
असा विश्वास आहे, तो विश्वास आमचा सार्थ होतोय का ना होत तर पुढे गेल्यावर कळेल.
चला बघूया.
आणि जर कोण
चला तर मित्रांनो, आम्ही आता ट्रॅफिक मधनं बाहेर निघालोय. भरपूर वेळ गेला ट्रॅफिकमध्ये. तर आता जातेली थोडा इकडे जेवणासाठी थांबलोय. थोडा लाईट लाईट खाऊ काहीतरी, चायनीज तर चायनीज, कारण की पुढे काय नाही एवढा. इकडचे धाबे म्हणजे वेगळाच काम. तर इकडे आता चायनीज खातो थोडा थोडा. आता फक्त 50 किलोमीटर राहिलाय अयोध्या. बघूया पुढे ट्रॅफिक किती भेटते. मग गाडी 10 किलोमीटर आधीच जाऊ, नंतर मग पुढचा प्रवास करू काय बाईकवरती, नाही तर काय कसं तरी. या हा बघ नूडल्स खातोय.
Pure veg.
Veg आहे पण हे नॉनव्हेज नाही, व्हेज आहे, पूर्ण व्हेज आहे चायनीज. कसा लागतोय? मस्त. दा जुगाड काढत आम्ही शॉर्टकट मारलाय गावागावातून. हे बघा फुल ट्रॉफिक दाखवते पुढे, फुल ट्रॉफिक. चल कोई मिल गया नाही. कुठला तो पिक्चर? करण अर्जुन.
आई जवली जाईल का?
जाईल जाईल
हो.
करण अर्जुन, जाऊ दे.
अरे ओळखी वाटतं,
कोणी भैया?
बघितलं वाटतं, लक्षात नाही.
हो सातबारा काढायला आलता.
अरे भाई.
कुठल्या गल्लीत <laughs> शॉर्टकट मारत चालले ट्रॅफिक मधून. बघा ही अशी अवस्था. कट्टू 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 कट रस्ता, कट्टू कट.
हात खाली कर, हात खाली कर.
ती बघ, ती बघ घुसली.
डेंजरच आहे.
दोन्ही साईडने दरी आहे, दरी.
तुला बाबा
अजून 5-6 गाड्या आल्या ना.
ही आहे आमची शेती आणि आम्ही चाललोय आमची जागा बघण्यासाठी, कारण की इकडे फार्म हाऊस बांधायचं आहे आम्हाला. <laughs> Google map, Google map.
ए, थांब जरा. डेंजरस रस्ता आहे ह्यो.
ये कल्याण का रास्ता है.
हा?
आम्ही गाडी सकाळी धुवून आणलेली आहे.
माझा पण माझा नेट नाही ना. हे घबरे जरा ते.
उत्तर प्रदेशची खेतीबाडी.
तुझं आहे का बॅग?
मी करतो माझा पण.
थांबणार नाही तो. चला मित्रांनो, तुम्हाला मोर दाखवतो इकडे.
थांब अजून.
Peacock, peacock.
माणसं आहे. अरे मुलाला
उडत पण नाही बघा, उडत पण नाही.
फुटबॉल.
जा ना जवळ. फायनली मित्रांनो, आम्ही आता अयोध्यामध्ये एंट्री केलेली आहे. सकाळच्या प्रवासानंतर आत्ता आम्ही पोहोचलोय. 6 वाजले.
कमीत कमी 7 ते 8 तासाचा प्रवास करून.
इथे दिनेश फुकल्यांचा मित्र भेटला.
हो, चला मित्रांनो, काय गरज नव्हती रिक्षा घ्यायची, तर संदेशने रिक्षा मागवले. हे बघ, आगे बैठे का? चलो, ये हमारे भाई साहब है, हमको लेके जाने वाले हैं.
ये कितना टाइम जाएगा पहुंचने के लिए?
कितना टाइम रहेगा पहुंचने के लिए?
10 से 15 मिनट लगता है, लेकिन तैयार क्या है कभी कभी
15 मिनट. कितना लंबा है?
फिर लेके आएगा की इधर तो हमको?
ट्रैफिक लग जाता है तो.
1.5 किलोमीटर लांब आहे आणि त्यांनी संदेशनी गाडी मागवली, ऑटो रिक्षा, ई रिक्षा, ई इलेक्ट्रिक रिक्षा बॅटरीवरती. काय गरज नसताना मागवले, जवळच आहे.
नाही नाही, उद्या नाही, परवा. उद्या जाईन, उद्या जाईन उज्जैनला, उज्जैन ते ओंकारेश्वर.
तो चला मित्रांनो, आम्ही आता अयोध्या रेल्वे स्टेशनच्या जवळ आलोय. बाजूला आपला मंदिर आहे. इथे गाडी पार्किंग लावली, बाजूला फुल गर्दी आहे इकडे. आणि तुम्हाला भक्त निवास दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे. जय श्रीराम. कार पार्किंग तर नाही, बाकी भक्त निवास भाग किती मोठा आहे. भरपूर इकडे थांबलेत आराम करण्यासाठी. चला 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 चला, मित्र गेले पुढे. जय श्रीराम. हा. बापरे, गर्दी बघ किती आहे स्टेशनला.
लाईन नाही ना, पण इथं डायरेक्ट डायरेक्ट आहे ना, कसं काय?
ना, हा डायरेक्ट आपला आता माहिती आहे.
हा.
बघूया इथे गमछा गमछा काय कितीला भेटतोय ते.